वाहन चालक परवान्यासाठी तरुण थेट जळगाव जामोदात, हलखेड्याच्या चौघांनी पैशांसह लुटलं, आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. बिहारच्या चोवीस वर्षीय तरुण अंकित कुमार झा हा दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी वाहन चालक परवान्याच्या आमिषानं मुंबईवरून थेट जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा महासिद्धाजवळील हणवतखेड शेत शिवारात नेल्यानं त्याला चौघांनी गंडवल्याचं लक्षात आल्यानंतर चारही आरोपींनी काठीनं आणि चापटा बुक्क्यांनी अंकित कुमार झा वय वर्ष चोवीस राहणार बिहार यास मारहाण केली आणि त्याच्या खिशातील नगदी रक्कम दोन हजार पाचशे आणि मोबाईल हिसकावून त्यामधून फोनपेच्या माध्यमातून दहा हजार रुपये ट्रान्सफर करून घेतले आणि त्याला जीवे मारण्याची धमकी देत सोडून दिलं. धानोरा येथील गावकऱ्यांच्या मदतीनं एकोणावीस सप्टेंबर रोजी अंकित कुमार रमाकांत झा यानं साडेपाच वाजेच्या सुमारास जळगाव जामोद पोलीस स्टेशन गाठून घडलेल्या घटनेची फिर्याद दिली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार Shrikant Nichal, P S I Narayan Sarkate, P S I Amol Pandit, P S I Rajkumar Kamble, P S I Waghode, police head constable Tayyab Ali Sayyad, police constable Sachin Rajput, police constable Sandeep Rindhe, चालक police constable Swapnil Zunjarkar, police constable Bhise, police constable Zalte, police constable Ayub Shaikh यांनी घटनास्थळी जाऊन आरोपीचा शोध घेतला. त्यावेळी त्यांना चार आरोपी शेत रस्त्यानं पळून जाताना मिळून आले. आरोपींना पोलीस स्टेशनला आणल्यानंतर फिर्यादी तरुण अंकित कुमार रमाकांत झा यानं आतील मुख्य सूत्रधार हर्षल ममराज भोसले वय वर्ष एकोणावीस राहणार हलखेडा, सागर पावरा वय वर्ष एकोणावीस राहणार हलखेडा, ईश्वर पंडित पावरा वय वर्ष एकोणावीस राहणार हलखेडा, मुकेश सुरेश पावरा वय वर्ष एकोणावीस या चौघांनाही ओळखलं. पोलिसांनी आरोपी विरोधात कलम तीनशे नऊ सहा, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना न्यायालयासमक्ष उपस्थित केलं असता बावीस सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात पी एस I Narayan Sarkate करत आहेत.